विदेशी दारूची बनावट label बनवणारी आंतरजिल्हा टोळी जेरबंद. निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभाग अ solapur या कार्यालयास मिळालेल्या गुप्त माहितीनुसार दिनांक नऊ दोन दोन हजार सव्वीस ते बारा दोन दोन हजार सव्वीस या कालावधीत मुस्लिम पाच्छापेठ solapur येथे सापळा लावून केलेल्या कारवाईत विदेशी दारूसाठी लागणारी बनावट label एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या मॅकडॉल नंबर एक, Royal Stag, Imperial Blue, Royal Challenge या दारूची बनावट लेबले वाहतूक करणारे ऑटोरिक्षा क्रमांक एम एच तेरा सी टी झिरो तीन सत्तरमधून एक लाख सत्तावन्न हजार पाचशे बनावट label जप्त करून समीर रशीद आंबेल खिचडे, राहणार मुस्लिम पाच्छापेठ solapur व आसिम कासिम बल्लारी, राहणार फकरुद्दीन नगर झोपडपट्टी solapur यांना ताब्यात घेतले असून जप्त लेबलची प्रिंटिंग व कटिंग करून देणारा इसम प्रकाश विठ्ठल चव्हाण, राहणार शनिवारपेठ solapur यांची श्रेया ऑफसेट कमटम वसाहत एम I D C solapurमधून लेबलांचे छाप, डाय मशीन, लॅमिनेशन पेपर इत्यादी साहित्य जप्त करण्यात आलं आहे. त्यानंतर सदर लेबलांचे डिझाईन बनवणारे सोमनाथ बाळासाहेब कदम, सुलतान मेहबूब पाशा शेख, दोघे राहणार लातूर, राहणार बंकट प्रिंटर्स लातूर येथून ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून डिझाईन बनवण्याचे साहित्य जप्त करण्यात आले. तपासात लातूर अंबेजोगाई रोडवर बनावट लेबलांची खरेदी करणारे व या टोळीचा म्होरक्या नामे महेश बालासाहेब स्वामी, गोविंद लक्ष्मण स्वामी, दोघे राहणार केज, जिल्हा बीड यांना बनावट लेबले व बनावट विदेशी मद्य व वाहन क्रमांक एम एच झिरो चार ई एस शहात्तर दहा जप्त करण्यात आलं. या गुन्ह्यात एकूण दोन वाहने, सात आरोपी व एक लाख अठ्ठावन्न हजार पाचशे लेबले व गोवा बनावटीचे मद्य असे एकूण एक लाख एकतीस हजार सहाशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर आरोपी गोवा बनावटीचे मद्य महाराष्ट्रात वाहतूक करून आणून त्यावर महाराष्ट्र निर्मित असणारे त्याच ब्रँडचे label लावून महाराष्ट्रातील दराने विक्री करताना आढळले. यामुळे देशी विदेशी मद्य विक्रीत घट येत असल्याचं दिसून येत होतं व महाराष्ट्र शासनाच्या महसुलात घट होत असल्याचं दिसून येत होतं. मान्य अधीक्षक राज्य उत्पादन solapur यांच्याकडून आवाहन करण्यात येते की नागरिकांनी सरकारमान्य दुकानामधूनच मद्य खरेदी करावं. सदरची कारवाई आयुक्त राजेश देशमुख, राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य, प्रसाद सुर्वे मुंबई, सागर धोमकर विभागीय आयुक्त पुणे यांच्या निर्देशानुसार व भाग्यश्री जाधव अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभाग solapur, जे एन पाटील प्रभारी उपाधीक्षक राज्य उत्पादन शुल्क solapur विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक जे एन पाटील, एम व्ही गाडगे दुय्यम निरीक्षक धनाजी पवार, समाधान शेळके, राम निंबाळकर, आर एम खोलते, सुखदेव सिद, शिवकुमार कांबळे, सचिन शिंदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, संजय चव्हाण, जवान प्रकाश हिंगोले, वसंत राठोड, चेतन होनगुंटे, अनिल पांढरे व महिला जवान कु दीपाली सरगर यांनी पार पाडले आहे. पुढील तपास दुय्यम निरीक्षक धनाजी पवार हे करीत आहेत. Live Maharashtra Zone Newsसाठी अनिल खंडागळे. ताज्या अपडेटसाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.